सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत खालापूर तालुक्यातील पंचेचाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत बुधवारी पंचायत समिती कार्यालय खालापूर येथे आयोजित करण्यात आली होती. सोडतीकडे तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षाचे लक्ष लागून असल्याने आरक्षण सोडतीसाठी मोठ्या संख्येने तालुक्यातून उपस्थिती होती. सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीसाठी प्रांताधिकारी प्रकाश सकपाळ, खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, पंचायत समिती वरिष्ठ गटविकास अधिकारी संदीप कराड उपस्थित होते. पंचेचाळीस पैकी दोन ग्रामपंचायती अनुसूचित जाती, दहा ग्रामपंचायती अनुसूचित जमाती, बारा ग्रामपंचायती नागरिकांचा मागास प्रवर्ग तर उर्वरित एकवीस ग्रामपंचायती सर्वसाधारण सरपंच पदासाठी आरक्षित झाल्या आहेत. यापैकी बावीस ग्रामपंचायतीत महिला सरपंच बसणार आहेत. आरक्षण सोडतीच्या सुरुवातीलाच जनगणना मुद्दा उपस्थित करण्यात आला होता, परंतु प्रांताधिकारी सकपाळ यांनी निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार नियमाच्या चौकटीतच आरक्षण सोडत काढण्यात येणार असून हरकत असल्यास लेखी देण्याची सूचना केली. सरपंच पदासाठी आरक्षित महिला जागांसाठी काही ठिकाणी चिठ्ठीवर निर्णय घेण्यात आला. महिला आरक्षण पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात इच्छुक पुरुष उमेदवारांची मोठी निराशा झाल्याचे पाहावयास मिळाले. महिलांसाठी पंचेचाळीस पैकी बावीस ग्रामपंचायतीत सरपंच पदासाठी आरक्षण असताना आरक्षण सोडत ऐकण्यासाठी केवळ तीन ते चार महिला उपस्थित होत्या. चौक ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच रितू ठोंबरे वगळता विशेष उपस्थिती नव्हती. तालुक्यातील श्रीमंत ग्रामपंचायत असलेली वडगाव ग्रामपंचायतीची मुदत संपली असून या ठिकाणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी सरपंच पद आरक्षित झाले आहे. वडगाव, कलोते, मोकाशी, उंबरे, दुरशेत आणि नावंढे या पाच ग्रामपंचायतींची देखील मुदत संपली असून या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी उडणार आहे. सरपंच पदाचे आरक्षण असे आहे: साजगाव अनुसूचित जाती महिला, वडगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, वरोसे अनुसूचित जमाती महिला, माडप अनुसूचित जमाती महिला, उंबरे अनुसूचित जमाती महिला, दुरशेत अनुसूचित जमाती महिला, वावोशी अनुसूचित जमाती महिला, बीड खुर्द सर्वसाधारण महिला, आसरे सर्वसाधारण महिला, नावंडे सर्वसाधारण महिला, वावंढळ सर्वसाधारण महिला, माणकिवली सर्वसाधारण महिला, हाळखुर्द सर्वसाधारण महिला, टेंभरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सावरोली सर्वसाधारण महिला, तांबाटी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, वडवळ सर्वसाधारण महिला, होनाड नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कुंभिवली सर्वसाधारण महिला, चांभारली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, गोरठण सर्वसाधारण महिला, शिरवली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. उर्वरित ग्रामपंचायत आरक्षण तुपगाव अनुसूचित जाती, खानाव सर्वसाधारण, बोरगाव खुर्द अनुसूचित जमाती, खरिवली सर्वसाधारण, कलोते अनुसूचित जमाती, लोधिवली सर्वसाधारण, वावले अनुसूचित जमाती, आपटी सर्वसाधारण, नारंगी अनुसूचित जमाती, नडोदे सर्वसाधारण, जांबरुंग अनुसूचित जमाती, चौक सर्वसाधारण, होराळे सर्वसाधारण, आतकरगाव सर्वसाधारण, माझगाव सर्वसाधारण, चिलठण सर्वसाधारण, वासांबे सर्वसाधारण, चावणी नागरिकांचा मागास प्रवर्ग, ठाणे न्हावे नागरिकांचा मागास प्रवर्ग, एसांबे नागरिकांचा मागास प्रवर्ग, नंदनपाडा नागरिकांचा मागास प्रवर्ग, देवन्हावे नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि जांभिवली नागरिकांचा मागास प्रवर्ग.
खालापूर तालुक्यातील एकूण पंचेचाळीस ग्रामपंचायती आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सोडतीच्या सोडतीसाठी होत्या. त्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज पार पाडण्यात आलेला आहे. जी काही शासनाकडून एकूण लोकसंख्या आणि जे शासनाचा जो नियम आहे त्याच्याकडून ठरवून आलेल्याप्रमाणे एकूण ग्रामपंचायती पंचेचाळीसपैकी अनुसूचित जाती दोन, अनुसूचित जमाती दहा, नामाप्रसाठी बारा आणि सर्वसाधारण गटासाठी एकवीस पैकी दहा महिला अशा प्रकारचं आरक्षण आज या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले आहे. यातील प्रत्येक प्रवर्गातील पन्नास टक्के महिला, याप्रमाणे अनुसूचित जातीच्या एकूण दोनपैकी एक महिला, अनुसूचित जमातीतील दहापैकी पाच महिला, नामप्रच्या बारा सीटपैकी सहा महिला आणि सर्वसाधारण एकूण ज्या जागा आहेत ग्रामपंचायतीच्या ते एकवीस, त्यापैकी दहा महिला अशा प्रकारची सोडत पद्धतीने आणि जो काय महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम, सरपंच, उपसरपंच आरक्षण नियमावली यातील ज्या तरतुदी आहेत आणि शासनाने वेळोवेळी ठरवून दिलेल्या अधिसूचनेप्रमाणे नियम आणि शासनाने दिलेले याबाबतच्या सूचना याचा विचार करून आज या ठिकाणी आरक्षण सोडत पूर्ण करण्यात आलेली आहे. सलग दोन वर्षामध्ये महिलांचं आरक्षण यायला नको अशा पद्धतीने आपणाला त्याचं रोटेशन करायचं आहे. शक्यतोवर ज्या ठिकाणी आपणाला पर्याय रोटेशन करताना मागची मागच्या वेळेला जर महिला असेल तर ती महिला वगळून पुढच्या या वेळेला ती त्याच प्रवर्गात किंवा इतर प्रवर्गातील जे रोटेशनप्रमाणे येणारं देण्याचं आहे. शक्यतोवर नियमाप्रमाणे त्या प्रयत्न करून आपण देत असतो. तथापि खालापूरमध्ये एक अशी शक्यता आली की शेवटी जी महिलातील एकूण दहा महिला द्यायच्या होत्या त्यापैकी नऊ महिला रोटेशनप्रमाणे जे यापूर्वी आरक्षण महिला नव्हतं तिथं देता आल्या, परंतु एक महिला म्हणजे दहा पूर्ण करण्यासाठीची एका ठिकाणी अशी अशी वेळ आली की एकूण राहिलेल्या बारापैकी एक महिला त्या ठिकाणी सोडतीनं द्यावी लागलेली आहे. शक्यतोवर तिथं महिला येणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. तथापि जी काय आपण परिस्थिती टाळू शकत नाही अशाच ठिकाणी एकाच ठिकाणी असं झालेलं आहे की ज्या ठिकाणी मागच्या वेळी बारा ग्रामपंचायतीपैकी तिथं महिला होत्या त्यातली एक आपण निवडून त्या ठिकाणी दहावी जी होती सीट महिलाची ती द्यावी लागलेली आहे.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.